त्या निमित्तानं उपस्थित असलेले, प्रचारामध्ये सहभागी असलेले सगळे महाविकास आघाडीचे सहकारी पदाधिकारी, राजुरी गावातील सगळ्या संस्थांचे गाव प्रमुख, गाव कारभारी, उपस्थित असलेल्या बंधू आणि भगिनींनो, गेले 3-4 दिवस प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे आणि म्हणून आदिवासी पट्ट्यापासून तर खाली वरुंडीपर्यंत, कावळ पिंपरीपर्यंत, तळमाचीवाडी असेल किंवा आपल्या जांभूळशी असेल, अजून आंबे हाती जिवरे पठारला दौरा आहे परवाच्या दिवशी. आम्ही सगळी मंडळी बरोबर आहोत. मला आता दीपक शेठ नम्रपणानं सांगायचंय की महाविकास आघाडीची स्थापना झाली, राजकारणामध्ये स्थित्यंतर झाली, त्याचा उच्चार करायचा नाही, सगळ्यांना ते तोंडपाठ झाले. परंतु लोकसभेची निवडणूक लागल्यानंतर जे वातावरण या तालुक्यामध्ये होतं त्याच्यामध्ये थोडीफार वाढ झाली, परंतु तसूभर काही कमी उत्स्फूर्तपणा झालेला नाही, हे आमच्या निदर्शनास त्या ठिकाणी येते. म्हणून मला जाणीवपूर्वक सांगायचे की शरदचंद्र पवार साहेबांना सोडून सगळे लाभार्थी मंडळी गेले, ज्यांना पवार साहेबांनी ओळख मिळवून दिली या राज्यामध्ये, आपल्या स्वतःच्या तालुक्यामध्ये मोठी मोठी पदं दिली, परंतु ती साहेबांना साहेबांना विचारून सुद्धा केली नाही, याचं दुःख साहेबांना मोठं आहे. त्या कालखंडामध्ये सर्वसामान्य माणूस या महाराष्ट्रातला आदरणीय पवार साहेबांच्या पाठीमागे उभा राहिला. आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा सत्यशील दादांनी त्याच दिवशी साहेबांना सांगितलं की साहेब, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि लोकसभेच्या निवडणुकीला सुद्धा महाविकास आघाडी शरदचंद्र पवार पक्ष होता, त्या ठिकाणी उद्धव साहेबांची शिवसेना होती. सत्यशील दादांनी सुद्धा नियोजनामध्ये, प्रचारामध्ये त्या ठिकाणी आघाडी घेतली, अग्रभागी राहिले आणि चांगल्या प्रकारचं यश या निमित्तानं डॉक्टर कोरे साहेबांना मिळवून दिले. राजुरीचा उच्चांक होता, या जिल्हा परिषद गटाचा उच्चांक होता. वल्लभ शेळके सर आणि त्यांची सगळी टीम या गटामध्ये त्या ठिकाणी कार्यरत राहून चांगल्या प्रकारच्या यशामध्ये तालुक्यात क्रमांक 1 वर राहण्याचं काम या मंडळींनी केलं. राजुरी गावाचा इतिहास आता चौगुले साहेब आमच्यामध्ये सिनियर आहेत. 85च्या निवडणुकीपासून त्यांनी सगळ्या या निवडणुकांमध्ये प्रत्यक्षात सहभाग घेतला. आम्ही छोटे छोटे बूथ लेवलचे कार्यकर्ते होतो, परंतु आदरणीय पवार साहेबांचा उमेदवार म्हटला की एक विशिष्ट भाग लागला की मताचे गठ्ठ्याचे गठ्ठे त्या ठिकाणी मिळतात. आणि म्हणून राजुरीने सत्यशील दादा 85च्या निवडणुकीत अवघी 22 मतं निवृत्ती शेठ शेरकर बाबांच्या पारड्यात टाकली, बाकीची अख्खीची अख्खी मतं वल्लभशेठ बेनकेंना दिली आणि त्यांना त्या ठिकाणी विजय मिळवता आला. मग आता मगाशी आमच्या MD Gangale साहेबांनी उल्लेख केला तांत्रिक बाकीच्या काही गोष्टी, परंतु पवार साहेबांचा असं आहे की एखादा कामाचा माणूस असेल, विश्वास दाखवला, एखाद्या परिवारावर भरपूर प्रेम केलं. खरं तर आम्हाला वाईट कशाचं वाटतं की वडीलकीच्या नात्यानं आमच्याकडे आल्यानंतर आम्ही त्यांना योग्य ते सल्ले देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणी तो त्यांना तितकासा रुचलेला नाही. व्यावहारिक निर्णय या सगळ्या मंडळींनी घेतला. त्याच्यामध्ये अमोल कोल्हे आपल्या तालुक्याचा सुपुत्र, एवढ्या मताधिक्यानं त्यांना यश मिळालं, तालुक्यानं डोक्यावर घेतलं. परंतु निवडणुकीच्या निकालानंतर सुद्धा त्या मंडळींची काही वाक्य जरा आम्हाला मनाला खटकणारी होती की या मतदारसंघातल्या लोकांनी कामाचा माणूस पाडला, म्हणजे तुम्ही या तालुक्यातल्या मतदारांचा सुद्धा अपमान करता. आम्ही कर्तव्य म्हणून, नैतिकता म्हणून पवार साहेबांच्या पाठीमागे उभं राहिले. बाकीच्या काही गोष्टी असतील, परंतु पवार साहेबांची नाळ सर्वसामान्य मंडळींशी जोडलेली आहे. म्हणून पदाधिकाऱ्यांची एका बाजूला प्रचंड रांग, काही ठिकाणी आपल्या बूथवर सुद्धा माणूस उभा राहायला तयार नाही, त्या ठिकाणी काहींच्या हात गुंतलेले असतील, बाकीच्या काही गोष्टी असतील, परंतु उत्स्फूर्तपणानं सर्वसामान्य माणसांनी या ठिकाणी मतदान केलं. तीच परिस्थिती आता सत्यशील दादांच्या बाबतीत आहे. कालचक्र फिरत असतं, इतिहासाची सुद्धा काही पानं अशी अलगद उलगडतात. शेरकर परिवारानं केलेलं योगदान तुम्हाला आम्हाला सगळ्यांना मान्य करावं लागतं, परंतु जाहीर सार्वत्रिक निवडणुकांमध्ये एक लोकसभेची निवडणूक पवार साहेबांच्या बरोबरची तो अपवाद वगळता आम्ही सातत्यानं शरद पवार साहेबांबरोबर राहिलो, हे गाव सुद्धा पवार साहेबांबरोबर राहिलं. आज पवार साहेबांबरोबर तुम्ही आलात, पावन झालं, शेरकर कुटुंब त्या ठिकाणी पावन झालं. राजुरी पुन्हा तसाच निकाल घेईल. एवढं सगळं तुमचं नियोजन पाहून आम्ही भारावलो. 3-4 दिवस आम्ही त्यांच्याबरोबर आहे, पण मला मान्य करायला लागेल की राजुरीने शरदांना एक नंबरचं सगळं दाखवले. तुमच्या या नियोजनाला सुद्धा मी धन्यवाद देतो. सत्यशील दादांचा विजयी गुलाल आपल्याला उधळायचा आहे. आता 13 तारखेला पवार साहेबांची 12 वाजता ओतूरला सभा आहे. जयंत पाटील साहेबांची परवाच्या दिवशी 10 तारखेला जुन्नरला सभा आहे. सुप्रियाताईंची 16 तारखेला संध्याकाळी 8 वाजता या ठिकाणी मोठी सभा आहे. या सभेच्या निमित्तानं आपण सगळेजण एक होऊ, नेत्यांचे विचार ऐकू, पण मधला मोकळा जो वेळ आहे त्या वेळामध्ये गाफील राहायचं नाही. सत्यशील दादांचा विजय झाला म्हणून काय आपल्याला झोपायचं नाही किंवा आता रात्र वैरायची असते. उच्चांकी मतदान करा ना.
हा उच्चांकी मतदानानं पुन्हा दुसऱ्या निवडणुकीला सत्यशील दादा उभे राहिले तर तेवढ्या मता निवडून येणार नाही, एवढी ह्या पंचवार्षिकला त्यांना आपण मताधिक्य द्या, हीच हाक तुम्हाला देतो. अनेक प्रलंबित काही प्रश्न असतात, त्याच्यात काही तांत्रिक बाबी असतील, बाकीचे काही असेल, हे आपण सगळं सोडवायला त्यांना मदत करू. पुन्हा एकदा राजुरीकरांना धन्यवाद देतो. आणि तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून पवित्र कार्य करून, मतदानाचं पवित्र कार्य पार पाडून सत्यशील दादांना पुढच्या कामासाठी आपण सगळ्यांनी आशीर्वाद द्यावा अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.